नमस्कार महाराज. मित्रांनो, इथे कटाई करणं चालू आहे आणि कटाई निंबोणीची किंवा फळबागांची का गरजेची आहे त्याचे 4-5 कारणं आहेत, ते मी सांगतो. पहिलं मुद्द्याचं जे कारण आहे, काय होतं आहे, जेव्हा हे फळबागा मोठी होतात त्याच्यावर हे वेलटे चढतात. आता याचा गुळवेलचा वेलटा आहे, वेगवेगळे वेलटे चढतात आणि हे वेल्ट जर पूर्ण पसरून गेला मित्रांनो, आता जवळपास याने 20-30% कव्हरेज केलेलं आहे. जेव्हा हे 100% कव्हरेज होईल, एवढं छान दिसणारं झाड पूर्णपणे मरून जाईल, कारण की हे पूर्ण अन्नद्रव्य हे खायला लागून जातं. तो प्रीडेटर्स आणि पॅराशूटर्स हा प्रकार होऊन जातो, म्हणजे एका झाडावर दुसरं झाड डेव्हलप होऊन जातं. तुम्ही बघितलं असेल निंबावर ते बदका वगैरे त्यांची विष्ठा टाकून आपलं काय म्हणतात पिंपळ वगैरे उगून येतो आणि कालांतराने ते झाड दुसरं बसून जातं आणि पिंपळच त्याची जागा खाऊन घेतं. तर असा प्रकार होतो. तर अशा टायमाला काय करावं लागतं, छाटणी करणं गरजेचं आहे. आता छाटणी करण्यासाठी इथे काय करावं लागेल, पूर्ण हे जे खालचे ब्रांचेस आहेत एक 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 कट करावं लागतील आणि नंतर हा जे आहे हे कुठे लपलेला आहे याचा जो मेन खोड आहे हा कट करावा लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही छाटणी न झालेलं झाड बघितलं, आता छाटणी झालेलं झाड दाखवतो मी तुम्हाला. छाटणी झालेलं झाड बघा पूर्णपणे असं दिसतं. आता हा जो स्टेम आहे, हा जो बुंदा आहे, या बुंद्याला वेगवेगळ्या प्रकारचा बुरशींचा अटॅक होतो. त्याच्यासाठी आपल्याला कॉपर सल्फेट प्लस चुन्याची आपल्याला त्याला लेप लावावा लागतो, त्याच्यामध्ये काही बुरशीनाशकं ॲड करून. त्याच्याने आपल्याला फायदा असा होतो की इथे कुठल्याही प्रकारची बुरशी डेव्हलप होत नाही आणि झाडावर मर रोगाचा प्रादुर्भाव येत नाही. तर तिसरी महत्त्वाची गोष्ट, अजून कटाईचं का महत्त्वाचं आहे, कटाई करताना मित्रांनो हे जे खालचे कट केलेले आहे त्याच्यामुळे काय होतंय, हे जे ब्रँचेस दिसत आहेत तुम्हाला हे लोमकलेल्या वेलट्यासारख्या, या खूप मोठ्या प्रमाणात अशा वाढतात इथे. या पसरल्यामुळे काय होतंय मित्रांनो, हे जे पसरतायत त्याच्यासोबत बारीक बारीक शूट्स निघतात. आता ते जे शूट्स निघतायत असे फुटवे, ते डायरेक्ट फुलाचे आणि मालाचे फुटवे राहतात. तर त्याच्यामुळे हे जेवढे लांबतील तेवढं उत्पन्न जास्त येईल, तेवढा भाव चांगला राहील, तेवढं क्वालिटी चांगली राहील. आणि ते लांबण्यासाठी तुम्हाला खालचा भाग कट करावा लागेल, म्हणजे कुठेतरी जाण्यासाठी कुठून तरी निघावं लागेल, हा तसा प्रकार आहे. आणि हे केल्यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की हे जे कट करतायत, आता इथे कट केलेला एक ब्रँच दाखवतो मी. इथे बघा, कट करतानाही सगळ्यात महत्त्वाचं कटिंग करायचे, म्हणजे कोणालाही कट करायला देऊन टाकायचं असं नाही मित्रांनो. तुमचा कटिंग करणं म्हणजे एकदम त्या झाडाशी जीवाशी खेळणं आहे. तुम्ही थोडीशीही चूक केली तर ते झाड जीवानिशी जातं. सगळ्यात महत्त्वाचं, कटिंग करताना चांगला एक्सपर्ट शोधा त्या क्षेत्रातला, ज्याला 8-10 वर्षापासला, 5-6 वर्षापासला अनुभव असेल. तुम्ही लागस तर तुमच्या गावात नसेल दुसऱ्या गावातून मागवा. आता इथे त्यांनी कट केलेला आहे, बघू शकता मित्रांनो, कट अशा पद्धतीने केलेला आहे की डायरेक्ट पूर्णपणे कट केलेला आहे. नाही तर कट करताना काय करता माणूस असा फाटा वडायला जातो, तर ही जी साल आहे ही साल निघून जाते.
ही जी साल आहे, ही जर साल निघून गेली मित्रांनो, ही साल ताणली गेली, निघून गेली, तर इथे काय होतं, डिंका यायला सुरुवात होतो. आणि डिंका यायला सुरुवात राहिली की फायटोप्थोराच्या बुरशा येतात आणि हा झाड डिंक्या लागून जातो, डिंक्या नावाचा रोग. आणि मग होतं काय, कालांतराने ते झाड पूर्णपणे बसून जातं. यासाठी हे 4-5 गोष्टी महत्त्वाच्या आहेत लिंबूमध्ये, नंतर संत्र्यामध्ये, नंतर मोसंबीमध्ये. तर असं करताना अशी काळजी घ्या आणि चांगल्या माणसालाच या गोष्टींचं कामं द्या मित्रांनो. आजसाठी एवढं. माहिती कशी वाटली? इंस्टाला असाल तर फॉलो करा, यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.